हजार जर भेटणार माले त्यांना मान डायरेक्ट पुढे दोनशे तीनशे रुपये काढतो तुम्ही.
सोपं काम आहे गावमान गावमा गावमा संध्याकाळी लाईन होणी वल्ला पडक करी लेवून बडा गावमातला तारा खुशी हो.
सोपं आहे ना? हा. सोपं काम आहे का?
हजार रुपये आहेत ना.
बादलीमा पाणी लेवो, त्यांना फडकं टाको, ते फडकं वल्ल करून या तार पुसत फिरो आणि त्याची चिटकी सण मर जाओ.
तुम्ही जाशात का?
मी का आबा, चांगलं काम होईल तर करायला काही हरकत नाही.
हा. एक हजार रुपये किलोमीटर.
अरे बापरे, एक हजार किलोमीटर?
एक किलोमीटर नाही, एक हजार.
म्हणजे एक किलोमीटर कधी पैसू तर एक हजार बक्षीस.
जितला किलोमीटर पहिला तितला पैसा.
अरे बापरे बापरे बापरे, आबा काय सांगू तुमले, म्हणजे पंधरा वीस किलोमीटर पुढेच पैसे.
संध्याकाळी रेल्वे सुटणे एक आधी टाइमले कधी रेल्वेना लाईट बंद पडणार, रेल्वेना पुढे कंदील संपयानं.
हा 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 हा. <laughs> हो आबा ना, म्हणजे रेल्वेनं पुढे कंदील दिसत पयाना. अरे हो सज्जल ना, तू काय तुला हेलिकॉप्टर ना पोटला दिशी राहील का रे? अरे म्हणा चितडा चितडा होई जाती रे.
आबा त्यासनी जाणत नाही हे काम कराने आपले सांगा का आणि मग
तुम्ही जाशात का? एक हजार रुपया सेकंड.
बापरे सेकंद.
एक हजार रुपया सेकंड.
बर मग मी तर असा काही सेकंद पायाडसू हो.
काय नाही, पाणी मान पाणी मा काम आहे.
बापरे पाणी मा चांगलं आहे ना मा.
हा. जहाज मग बसला मध मध कधी जहाज बंद पडी गए, खाली उतराना लोटीसन थडीवर लाई देवा.
बस नो. हा. आणि तडे कुचकी सन्मार पडाना
चला बाहेर गाव जाऊन कामले.
गामले
मुंबई.
मग बाई.
मुंबई
ज्याने नाही पाहिली मुंबई,
ते येते कमाई
त्याची येते कमाई, त्याच्या येते गेलं.
ज्याने नाही पाहिलं पुणे.
दिलं.
मुंबईला जाऊ काहीतरी कामधंदा करू. माणूस ते दहा रुपयाना बेकार राहो पण दोन रुपयाना चाकर पाहिजे.
बरोबर. पाहिजे.
कारण कसं आहे, दिनभर रिकामा कुठाना करा पण संध्याकाळी दोन घास होतील इथं तरी कमाई खिसामा पाहिजे.
हा. बरोबर. पाहिजे.
बाहेर गाव जाऊ दोन चार जण संगीरा म्हणजे फटका मला लाईन लागेल.
बरोबर.
असं ना.
पण मी काय म्हणत,
हा.
हा
आपण मुंबईत असू शंभर रुपयांना कासूत आणि दोनशे रुपये आपले भरणं पडतील.
हा.
बरोबर.
बरोबर.
त्यापेक्षा जनतेला भाडाल्या जनतेला बायकाल्या संसारात संगी राहील.
हा. असं ना.
हा तुमनी बाईल्या.
म्हणे बाई, अरे काय आबा तुला माहिती नाही का?
हा.
अरे एक दिन माझी बायकोले म्हणता बेसन कर, मी गाव माय फिरी येस, गाव माय फिरी येऊन वारी दिन बायकोनी मला ताटकडे देखो तर तिने पीठलं बनाई ठेव. अशी जोडी बायकोले, अशी जोडी पंधरा दिन होई माहेरले पुई लागले.
तिने पिठल्यापेक्षा ताट महागी ठेवायला पाहिजे होतं. तुम्ही बाई ना रानटी, तुम्ही रानटीनी बेसन आणि पिठलं अलग रास का?
म्हणजे तुला बी अभ्यास कमी. अरे तुला बी अभ्यास कमी येणार आहे.
हा
अरे पिठलं म्हणजे पातळ बेसन म्हणजे घट्ट असणार आहे.
हा.
थंडा तरी काय.
बाईला तुमने.
कोणी म्हणे बाई अरे साखरपुडा वय ना दुसऱ्या संगे पै गई.
हा. आई तुम्हाला त्या रोजच समजी गई तर ज्या रोज घडणं तुला जमणं त्या रोजच समजी गई तुम्हाला.
अरे गावमा रास कोणी बी लावणारा
हा लावणारा राहतात, नालायक राहतात लोक.
मग
मग बोलवून नाही
कवाली
मग पका पोर बागाड रे ना, कोणावर बागाड रे ना
नाही येणार.
बाईले
मन बाई काय सांगू आबा तुमले, गावमा टुकार कना फिरस, दारू पेत, गांजा पेत, पत्ता खेत, छट्टा खेत, बरोबर आहे का नाही? काम धंदा करत नाही. बाई देखाल जेव्हा कोणी काय विचारत भाऊ काय कमाई करत, बायकोच कोणी देत नाही ना, काय बाई देऊ?
बायको दी संधी काय बायको देईन ते बायकोला असं वाटेन गेले दूध पाजू का खावाडू का
अरे ओ आबा जाऊ द्या आपली बायकोल्या
आपली नाही तुपली नाही. चला आपलं घर
तुमले घर बी आहे.
नाही बिलकुल खाले रास
हा चला चला
बसा
बसा बसा बसा
माणूस जांगे माणुसकी पाहिजे.
माणुसकी पाहिजे.
प्रेम न बोलणं, गलासभर पाणी, कप भर चहा, दोन घास जेवण, काय संगी येत नाही.
हो हो
मरण टाइमले कमरला कर थोडा बी तो टाकतस.
बरोबर.
गोड बोलले मधुरवाणी, काय संगी यावशे.
हा काही नाही.
बसा.